नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
4 महिन्यापूर्वी कल्याण नगर मार्गालगत एका बॅगेत सापडलेल्या वयोवृद्ध व्यक्तीच्या मृतदेहाचं गूढ उकलण्यात ठाणे ग्रामीण गुन्हे शाखेच्या पथकाला यश आलेले असून हत्या प्रकरणात मृत व्यक्तीच्या चुलत भावाला व त्याच्या मुलाला अटक केली आहे. कल्याण तालुका ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या वरप गावातील गावदेवी मैदानाच्या बाजूला असलेल्या कचरापट्टीत सुटकेसमध्ये मृतदेह सापडला होता. या गुन्ह्यात अजय कुमार रघुनंदन मिश्रा वय 54 असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. तर त्याच्या 17 वर्षीय मुलाला ताब्यात घेतले आहे. मुकेश श्याम सुंदर कुमार 62 वय असे हत्या झालेल्याचे नाव आहे. ते मर्चंट नेव्हीमधील निवृत्त अधिकारी होते. त्यांना विष देऊन ठार मारत त्यांचा मृतदेह बॅगेत भरून फेकल्याचे पोलीस तपासात समोर आले आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 15 ऑगस्ट रोजी सकाळच्या सुमारास कल्याण मुरबाड मार्गावरील वरप गावात खुल्या भूखंडावर वृद्ध व्यक्तीचा मृतदेह मिळून आला होता. हा मृतदेह एका निळ्या रंगाच्या बॅगेत होता. भूखंडावर पसरलेल्या कचऱ्यात ही बॅग पडली होती. यावेळी लघुशंका करण्यासाठी आलेल्या तरुणाला ती बॅग दिसली. त्याने बॅग खोलली असता त्याला बॅगेत मृतदेह दिसताच धक्का बसला. त्यानं तत्काळ कल्याण ग्रामीण पोलिसांना घटनेची माहिती दिली. या प्रकरणी कल्याण तालुका पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरोधात खून करणे आणि पुरावा नष्ट करण्याच्या कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. सदरील प्रकरणाचे गांभीर्य पाहून ठाणे ग्रामीण गुन्हे शाखेच्या पथकानं समांतर तपास सुरू केला. मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी परिसरातील तसेच कल्याण मुरबाड मार्गावरील 100हून अधिक CCTV footage पोलिसांनी तपासले होते. तसेच घटनास्थळाची श्वान पथकाने ठाणे गुन्हे शाखेच्या पथकाने पाहणी केली. कल्याण तालुका ग्रामीण पोलीस पथकानं मृतदेहाची ओळख पटवणे आणि गुन्ह्यातील अज्ञात आरोपींचा शोध घेण्यासाठी समांतर तपास सुरूच ठेवला. 4 महिन्यानंतर ठाणे ग्रामीण गुन्हे शाखेच्या पोलीस हवालदार प्रकाश साहिल यांना गुप्त बातमी मिळाली की त्या सुटकेसमधील मृतदेह मर्चंट नेव्हीमधील निवृत्त अधिकारी कुमार यांचा आहे. ते कल्याण पश्चिम भागातील खडकपाडा भागातील एका हाय प्रोफाईल सोसायटीत राहत होते, तर त्यांची मुलं विदेशात आहेत. ही माहिती मिळताच ग्रामीण गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश मनोरे यांनी पथकासह कुमार राहत असलेल्या सोसायटीत जाऊन खात्री केली. तेव्हा कुमार हे 11 ऑगस्टपासून घरी नसल्याचं समोर आलं. त्यानंतर त्याच्या नातेवाईकांचा शोध घेतला.
बॅगेमध्ये मृतदेह आढळून आलेल्या वरप गावात मुकेश श्यामसुंदर कुमार यांचे चुलत भाऊ आरोपी अजय कुमार रघुनंदन मिश्रा राहत असल्याची माहिती समोर आली. त्यानंतर पोलिसांनी वरप गावातून आरोपी अजय कुमार आणि त्यांच्या 17 वर्षीय विधी संघर्षग्रस्त मुलाला ताब्यात घेतले. ताब्यात असलेल्या आरोपींकडे ग्रामीण गुन्हे शाखेच्या पथकानं अधिक चौकशी केली. आरोपी चुलत भावाने 11 ऑगस्ट रोजी मृतक मुकेश यांना बहाण्यानं वरप येथील त्यांच्या घरी बोलावले. त्यानंतर विष देऊन त्यांची हत्या करण्यात आली. मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी 14 ऑगस्ट रोजी बापलेकानं लगेज बॅगमध्ये मृतदेह भरून कल्याण नगर मार्गालगत वरप गावातील कचरापट्टीत फेकून दिल्याचं तपासात उघडकीस आलं आहे. खळबळजनक बाब म्हणजे मुकेश यांची संपत्ती मिळवण्यासाठी लालसेनं त्यांनी त्याची हत्या केली असावा, असा कयास ग्रामीण गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश मनोरे यांनी वर्तवला आहे. त्या दिशेने तपास सुरू असल्याची माहितीही त्यांनी दिली आहे. गुन्हे शाखेच्या पोलिसांनी आरोपीला शुक्रवारी कल्याण तालुका पोलिसांच्या ताब्यात दिले, तर 17 वर्षीय विधी संघर्षग्रस्त बालकाला भिवंडी बालसुधार गृहात रवाना केले आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.